मला उपस्थित असणारे गावातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण कार्यकर्ते, शेतकरी बांधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नेते मंडळी, सर्वांची नावं घेत नाही. वेळ खूप झालेला आहे, दुपारचे बारा वाजलेले आहेत, त्याची मला कल्पना आहे. आणि बारा वाजलेले असताना, पाऊस असताना, शेतातली कामं असताना आपण उपस्थित राहिल्याबद्दल गावकऱ्याचं सुरुवातीला मनपूर्वक आभार मानतो. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना निवडून दिलं, त्याबद्दल गावकऱ्याचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब गट, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब गट, काँग्रेस आयचे सर्व कार्यकर्ते यांनी प्रत्येक गावामध्ये चिकाटीने काम केल्यामुळं आपले उमेदवार निवडून आले आणि तीन लाखांनी महाराष्ट्रामध्ये दोन नंबरनी आपलं सीट या ठिकाणी लागलेलं आहे. ह्याचं सर्व जे श्रेय जातं ते जनतेला, कार्यकर्त्याला, एकत्रितरित्या सर्व पक्षाच्या लोकांनी काम केल्यामुळे हे श्रेय झालेलं आहे. मागच्या पंधरा वर्षामध्ये शेतकऱ्याच्या दृष्टीनं आमदार असताना आपण शेतकऱ्याच्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाची दोन ते तीन कामं असतात, इतरही सगळी महत्त्वाची असतात, पण सगळ्यात महत्त्वाची असतात ती म्हणजे पाण्याचा, विजेचा आणि रस्त्याचा. पाण्याच्या संदर्भात आपण सीना कोळेगाव धरण पूर्ण केलं, हिवरड्याचा तलाव पूर्ण केला, साकतचा धराव पूर्ण केला, शिराळा उपसा सिंचन केलं, अनाळा उपसा सिंचन केलं, सोनगिरीचा तलाव केला, वाकवडचा तलाव केला, ईटचं संगमेश्वर प्रकल्प केलं. आपल्या हितला सगळ्यात महत्त्वाचा घुलेवाडीचा आणि गिरलगावचा तलाव केला. आणि ही सर्व तलावामध्ये आज पाणी आहे. पुढं भविष्यामध्ये पन्नास वर्ष सुद्धा ह्या तलावामध्ये पाणी राहणार आहे आणि त्या पाण्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. त्याच वेळेस आपल्या गावामध्ये सुद्धा एक तलाव झाला पाहिजे, त्यासाठी मी खूप प्रयत्न केला होता. सर्वेला तुमच्या गावामध्ये माणसं आल्यानंतर त्यांना सर्वे त्या ठिकाणी करायला काही लोकांनी अडचणी आणल्या होत्या, त्यांच्या काही वैयक्तिक शेताचे प्रश्न असतील. तहसीलदार, डेप्टी कलेक्टरला त्या लोकांना मी ऑफिसमध्ये बोलवून घेतलं, त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु इथल्या काही लोकल अडचणीमुळे तो तलाव तसाच राहिला. घडी गेली की पिढी जाते म्हणतात. आपल्या समोर, आपल्या डोळ्यासमोर आपण घुलेवाडीचा आणि गिरलगावचा तलाव केलेला आहे. मधुभाऊ या ठिकाणी आत्ताच घुलेवाडीचे म्हणाले की भाऊनी तिथं अतिशय चांगलं काम केलं. त्यावेळेस सर्वेचं काम आपण करू दिलं असतं तर तलाव त्याच वेळेस झाला असता. मागं काय झालं ते झालं, परंतु आता मागच्या पाच वर्षामध्ये आपण आमदार नव्हतो तरी सुद्धा आपल्यावरची जबाबदारी आपण झटकत नाही. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आपलं हे राहिलेलं महत्त्वाचा प्रश्न आपण मार्गी लावू. आपल्या इथलं एक आणि घाटनांदूरचं घाटनांदूरचं सुद्धा असंच सर्वेला विरोध झाला, ते काम आजही थांबलेलं आहे. आंदण सोंड्याचं एक होतं, तेही लोकांनी विरोध केला, तेही तसंच थांबलं. परंतु त्याच्याबरोबरच्या सगळ्या तलाव आज पूर्ण झालेली आहे. आपल्या विरोधी लोकांनी देखील पाण्याचं काम केलं, शिवजल क्रांती म्हणतायत. एखाद्या गावामध्ये जाऊन कार्यक्रम चालू आहे, तासभर लागेल मला. शिवजल क्रांतीच्या माध्यमामध्ये त्यांनी गावामध्ये पाच दहा किलोमीटरचा नदी नाला असतोय, त्यातलं पाचशे मीटर नदी नाला उकरायचा, पुढच्या वर्षी लगेच ती गाळाने भरते. आम्ही कधी त्याच्यावर टीका केली नाही, काय नाही. आम्ही आमच्यातला आणि त्यांच्यातला फरक या ठिकाणी सांगितला. आम्ही जे पाणी साठा उपलब्ध केला ते पुढच्या पन्नास वर्षामध्ये सुद्धा त्या पाण्याचा फायदा शेतकऱ्यांना मिळणार आहे. मागं जी नदी नाले उकरले गेले त्याचा फायदा शेतकऱ्यांना एखादा वर्षापर्यंत ते होतो, नंतर त्याच्यावर गाळ साचला जातो आणि असलं मलमपट्टी करण्याचं काम आपण करत नाही, तलाव करण्याचं काम आपण आपल्या मागच्या काळामध्ये केलेलं आहे. लाईटीच्या बद्दल आपल्या काळामध्ये आपण येसवंडीचा तलाव केला, सुकट्याचा केला, वळूरचा केला, दोनशे वीस केव्ही सबस्टेशन परांड्याला केला, अशी पंधरा तेहतीस केव्ही केली. ह्या पाच वर्षामध्ये एकही नवीन तेहतीस केव्ही आपल्या मतदारसंघामध्ये झालेलं नाही. एक तलाव पण नवीन झाला नाही, एक तेहतीस केव्ही पण झालं नाही. आपण भूमला तहसीलची बिल्डिंग उभा केली, डीवायएसपीची उभा केली, सेंट्रल बिल्डिंग केली, कोर्ट केलं, सामाजिक न्यायाची विभाग बिल्डिंग उभा केली, I T आयची विभा बिल्डिंग उभा केली. परंतु हे पाच वर्ष आमदार असताना एकही नवीन इमारत आपल्या भूम शहरामध्ये नवीन झालेली नाही. आरोग्य खातं त्यांच्याकडे होतं, त्यांनी सांगितलं हा दवाखाना आणला, तो दवाखाना आणला, हा मंजूर केला, शंभर खोटाचा केला, हजार खोटाचा केला. मला या ठिकाणी आपल्याला म्हणायचंय की ज्यावेळेस तुम्ही आजारी पडता त्यावेळेस मागच्या पंधरा वर्षामध्ये जे आपण दवाखाने केले त्याच दवाखान्यात झाला जातात का ह्यांनी नवीन आमदारांनी नवीन केलेल्या दवाखान्यात तुम्ही जातात? नवीन दवाखाना कुठला झालाय का बाबा त्यांच्या काळात? आजारी पडल्यावर आपल्या जुन्या दवाखान्यातच जावं लागतंय का नाही? कोरोना काळामध्ये आपण आजारी पडल्यावर आमच्या जुन्या कमी जास्तीचं सोय असं पण तिथंच ऍडमिट व्हावं लागतंय का नाही? आज सुद्धा तुम्ही जर आजारी झाला तर ऍडमिट व्हायला जुन्या दवाखान्यात जातात का सामान्य केलेल्या दवाखान्यात जातात? अरे त्यांचा दवाखाना कुठेही तरी दाखवा आम्हाला.
दवाखाना कागदावर आहे, नुसतं गप्पा मारायच्या. हे मी तुम्हाला या ठिकाणी आमच्यातला आणि त्यांच्या कामातला फरक आपल्याला या ठिकाणी सांगतोय. पाच वर्ष लोकांनी आपल्याला बाजूला ठेवलं, आपण आपला पराभव मान्य केला, विरोधी पक्षाचं काम केलं. विरोधी पक्षाचं काम असतं आपण आंदोलन करण्याचं. पीक विम्याचा प्रश्न होता, आपण प्रत्येक जिल्हा परिषदच्या सर्कलमध्ये गेलो, तिथं पाहणी केली पिकाची, कलेक्टरला आपण फोटो पाठवले, अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा केला, आंदोलन केलं आणि पंचवीस टक्के पीक विमा आपल्या शेतकऱ्यांना मिळाला. आता राहिलेला पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळाला पाहिजे म्हणून आपण प्रयत्न करतोय. ह्या सरकारने काय सांगितलं की जी मोबाईलवर ज्यांनी तक्रार दाखल केलेली आहे त्यांचाच आम्ही पीक विमा देणार. इथं बसलेला माझ्या माहितीप्रमाणे एखाद दुसरा सुद्धा तरुण पोरगा असला तर एखादा असेल, नाही तर कुणी सुद्धा मोबाईलवर आपली तक्रार शासनाकडं दाखल करू शकत नाही ऑनलाईन. आमचं म्हणणं आहे की तुम्ही सरसकट लोकांना राहिलेला पंच्याहत्तर टक्के पीक विमा दिला पाहिजे, त्यासाठी आपला प्रयत्न चालू आहे. पीक विम्याबद्दल आपण निवडून दिलेल्या आमदारांनी पाच वर्षामध्ये एखादं स्टेटमेंट केलेलं दाखवा, एखाद्या पेपरला बातमी दाखवा. पीक विम्याबद्दल त्यांनी एकही प्रयत्न केलेला नाही. आपला भाग दुधाचा आहे, दुधाला भाव मिळाला पाहिजे म्हणून त्यांनी कसलाही प्रयत्न केला नाही. आपण आंदोलन केलं, पाच रुपये त्या ठिकाणी अनुदान मिळालं पाहिजे म्हणून भूमिका मांडली, सरकारने जाहीर देखील केली आंदोलनामुळं, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्याला पैसे मिळाले नाहीत. कारण त्याच्यामध्ये अटी आणि शर्ती एवढ्या टाकल्या की त्याची पूर्तताच आपल्याकडून होणार नाही आणि ते पैसे आपल्याला पाच रुपये अनुदानाचे मिळाले नाहीत. लोकसभेला सगळ्यात अडचणीची गोष्ट होती, लोक चिडली होती कारण त्यांच्या सोयाबीनला भाव नव्हता. मागच्या काळामध्ये दहा अकरा हजारापर्यंत सोयाबीनला भाव गेला होता आणि शेतकऱ्याला जर दहा आणि अकरा हजार सोयाबीन भाव मिळाला तर त्याला अनुदानाची गरज नाही, पीक विम्याची गरज नाही, कसल्याही मदतीची शासनाची गरज नाही. परंतु भाव न मिळाल्यामुळं आणि शेतकऱ्यांनी दोन दोन वर्ष घरामध्ये सोयाबीन ठेवले, आज भाव येईल उद्या भाव येईल. लोकसभे झाल्यावर तरी हे सरकार शहाणं होईल असं वाटलं होतं, परंतु लोकसभेनंतर सुद्धा ह्या सरकारने या ठिकाणी सोयाबीनची किंमत पाच हजार रुपये शासनानेच ठरवली. आता शासनानेच जर किंमत पाच हजार ठरवली असेल तर तुमच्या सोयाबीनला दहा हजार भाव मिळणार कसा? आणि हे फक्त काय सोयाबीन बद्दल नाही, इतर पिकाबद्दल सुद्धा तीच विषय आहे. म्हणून हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधातलं आहे, हे आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. कांद्याच्या बद्दल सुद्धा तीच परिस्थिती. ज्यावेळेस कांदा शेतकऱ्याकडे असतो त्यावेळेस निर्यात बंदी होते, कांदा व्यापाऱ्याकडे गेले की निर्यात बंदी उठते. फायदा जो जास्तीचा आहे तो कमवण्याचा व्यापाऱ्यांना फायदा होतो, शेतकऱ्यांना नुकसान होतं. असं चुकीचं आयात निर्यात धोरण राबवणारं हे सरकार आहे. ह्याचा आपण या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. आता ह्यांच्या कार्यामध्ये काय केलं, हिथून जर तुम्ही अर्ध्या तासात मोटरसायकलवर आलात तर माझी भेट होऊ शकते. आपला जनता दरबार प्रत्येक रविवारी असतो. आठवड्याला दोन तीन दिवस आपण गिरुडीला असतो, दोन चार दिवस दौऱ्यावर असतो, दोन चार दिवस आपल्या मुंबईची कामं असतात. ह्यांनी पाच वर्षात जनता दरबार वर्षाला तरी एखादा ठेवावं. वर्षाला वर्षाला आम्ही प्रत्येक रविवारी तिथं सकाळी आठ वाजल्यापासून दोन दोन वाजेपर्यंत थांबतोय. ह्यांचा जनता दरबार सगळे अधिकारी आलेले आहेत, जिल्ह्यातले आले आहेत, आणि तिथे एक दोन तास यायचं वर्षाला एकदा. आणि त्या जनता दरबारमधला कुठलाही प्रश्न मार्गी लागलेला नाही. तुम्ही मला कधीही भेटू शकता. फक्त मला आपल्या गावातल्या लोकांना विनंती करायची, त्यांच्याकडून काम करून घ्यायचं तर लांब राहिलं, फक्त परांड्याला जाऊन त्यांची भेट घेऊन दाखवा, मी तुम्हाला बक्षीसच देतो. भूमला जावा, परांड्याला जाता, पुण्याला जाऊन जरी त्यांची भेट झाली तरी तुम्हाला बक्षीस देतो. मुंबईला जावा, त्यांची भेट होऊ शकत नाही. त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की माझ्याजवळ पैसा आहे, मी पैसा लोकांना दिलेला आहे आणि त्यामुळं लोकांमध्ये मला फिरण्याची गरज नाही. इलेक्शन आलं की बचत गटाला पैसे देतो आणि मतदान घेतो. मागच्या काळामध्ये थोडा त्याचा महिला भगिनींना परिणाम सुद्धा झाला. हजार रुपये मिळाल्यामुळं महिला भगिनींनी काही ठिकाणी मतदान तिकडं केलं. हजार रुपये पाच वर्षाला म्हणजे दिवसाला येतात पन्नास पैसे. महिला भगिनींनी ह्या हजार रुपयासाठी त्यांना मतदान केलेलं नव्हतं. त्यांनी आश्वासन असं दिलं होतं की मी तुम्हाला बचत गटाला मार्केट उपलब्ध करून देतो, पुण्याला तुम्हाला त्या ठिकाणी मॉलमध्ये तुमचा माल विकतो आणि महिन्याला दहा हजार प्रत्येक महिलेला त्या ठिकाणी कमवून देतो, अशी घोषणा त्यांची होती. म्हणून महिला भगिनींनी त्यांना मतदान केलं. ह्या लोकसभेच्या अगोदर सुद्धा त्यांनी हजार रुपये वाटले, परंतु कोणत्याही महिला भगिनींनी त्यांना मतदान केलेलं नाही. त्यामुळं बचत गटाबद्दल ह्या पाच वर्षामध्ये एखादा मेळावा घेतलाय का पालकमंत्र्यांनी? एखादा बचत गट शब्द तरी काढलाय का? बचत गटाबद्दल कसलंही काम त्यांनी केलेलं नाही. आता सगळीकडे अडचण आलेली आहे, मोठं काम करायला वेळ नाही, मग आता शॉर्टकट केलाय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दीड हजार रुपये महिलांना द्यायचं, चांगली गोष्ट आहे, परंतु ह्या प-, महिला भगिनींना पाच वर्षापासून तुम्ही जर हे पैसे दिले असते, म्हणजे तो पाच जाऊ द्या, गेल्या एक वर्षापासून जरी सुरू केले असते तर आपण समजू शकलो असतो. हे फक्त इलेक्शन पुरतं तुम्हाला फसवण्याचं काम चालू आहे, हे आपण महिला भगिनींना सांगितलं पाहिजे. त्याच्या बरोबरच महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपलं सरकार आल्यावर प्रत्येक महिलेला आपण दीड हजाराच्या ऐवजी तीन हजार मदत आणि ती देखील कायमस्वरूपी देण्याचा निर्णय महाविकास आघाडीने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. आता ही शॉर्टकट आहे, अजून तर ही पैसे मिळायचेत. फॉर्म भरण्यासाठी महिलेची पळापळ चालू आहे. एखादा महिना तुम्हाला फक्त हे पैसे देतील, भविष्यात ही तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. कालच आरोग्य कॅबिनेटमध्ये भांडणं झाली, अर्थ खात्याने सांगितलं की सरकारकडे एवढे पैसे द्यायला त्या ठिकाणी देण्यासाठी पैसे उपलब्ध नाहीत. भाजपचे आणि शिंदे सरकारचे लोक भांडत आहेत आणि ह्या योजनेचं येणाऱ्या काळामध्ये बट्ट्याबोळ रागल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. अजून तर आपल्याला हे पैसे मिळाले, परंतु चर्चा त्याची मोठ्या प्रमाणात चालू आहे. खऱ्या अर्थानं चर्चा कशाची झाली पाहिजे? उजनी धरणातलं पाणी आपल्या मतदारसंघामध्ये का आलं नाही ह्याची चर्चा झाली पाहिजे. आपल्या इथं राहिलेला तलाव जो सगळ्यांचा आहे त्याची त्यांनी पाच वर्षामध्ये त्याचं काम का केलं नाही? आम्ही आमच्या काळामध्ये काम केलेलं दोन तुमच्याला गिरलगाव आणि तुमच्या घुलेवाडीचा तलाव तुमच्या समोर आहे, त्यातून पाण्याचा फायदा तुम्हाला मिळतोय. आम्ही केलेलं आहे म्हणून तुम्हाला या ठिकाणी बोलतोय. आपल्या तरुणांना रोजगार मिळाला नाही, मिळणार नाही, नोकऱ्या नाही, ही जी चर्चा व्हायला पाहिजे, परंतु ही चर्चा न होता आपल्या दीड हजाराची चर्चा होती. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आपल्याला जी संजय गांधी निराधार योजनेची योजना आहे, जे आपल्या काळामध्ये आपण पंचवीस हजार लोकांना पगारी केल्या आणि त्या आयुष्यभर माणसाच्या आयुष्यभर ती पगार चालू होती, त्याची बैठक घेतली का हो त्यांनी? ह्या पाच वर्षात कुणाच्या पगारी मंजूर झाल्या का? आमच्या काळात त्या ठिकाणी पंचवीस हजार लोकांना आपण पगारी चालू केल्या. ह्या सर्व गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. आपल्या मागच्या काळामध्ये आपण ज्योतिबाच्या वाडीपासून ते नळी पाट्यापर्यंतचा हायवेपर्यंतचा रस्ता एकाच टप्प्यात केला. त्याच्यानंतर त्याची दुरुस्ती करण्याचं काम ह्या आमदारनी लक्ष देणं गरजेचं होतं, त्यांनी लक्ष दिलेलं नाही. मागच्या काळामध्ये आपण गिरलगावहून घुलेवाडीकडे जाणारा पंधरा लाखाचा रस्ता दिला, तिथं अजून रस्ता करणं आवश्यक आहे, येणाऱ्या काळामध्ये तो आपण करणार आहोत. घुलेवाडीहून आपल्या नळीकडे येणारे तीस लाखाचा रस्ता आपल्या काळामध्ये झाला, परंतु तो पूर्ण रस्ता होणं आवश्यक आहे, तो झाला नाही मागच्या काळामध्ये. परंतु आता येणाऱ्या काळामध्ये हा जसा ज्योतिबाच्या वाडीचा रस्ता एकाच टप्प्यात घेतला तसा आपला हा घुलेवाडीपर्यंत एकाच टप्प्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही रस्ता घेऊ, हे देखील मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो.
महाविकास आघाडी ही सर्व धर्म समभाव मानणारी आघाडी आहे. सर्व धर्मांना बरोबर घेऊन जाणारा आपला पक्ष आहे. या ठिकाणी मागच्या काळामध्ये धनगर समाजाला आरक्षण मिळालं नाही म्हणून काही तरुण मुलं ज्यांची सत्ता आहे त्यांच्यावर रोष त्या ठिकाणी व्यक्त करत होते. त्यावेळेस आपण सत्तेमध्ये होतो. फडणवीस साहेब म्हणाले की आमचं सरकार आलं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाला आरक्षण देणार. दहा वर्ष झाली धनगर समाजाला आरक्षण मिळालं नाही. मी आमदार असताना दोन हजार अठरा साली अधिवेशनामध्ये धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून मी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून मी अधिवेशनामध्ये मागणी केलेली आहे. आणि ह्या समाजाला आपण या ठिकाणी त्यांच्या मागणीसाठी आपल्या परीनं त्या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसकडं आदरणीय पवार साहेबांनी अमोल कोल्हे सारखे एक माळी समाजाचे नेते यांना दोनदा खासदार म्हणून त्या ठिकाणी निवडून दिलेला आहे. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा आपला पक्ष आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी आंबेडकर साहेबांना आपण खूप प्रयत्न केला, त्यांनी महाविकास आघाडीमध्ये आलं पाहिजे. त्यांची आणि आपली भूमिका एकच आहे की भाजपच्या विरोधात आपण मतदान केलं पाहिजे. भाजपला जर या ठिकाणी मतदान केलं किंवा युतीला मतदान केलं तर आपलं संविधान बदलण्याचं काम ते करतायत. जागा वाटपामध्ये काही मागच्या काळामध्ये अडचण आल्या, जर आंबेडकर साहेब महाविकास आघाडी बरोबर असते तर या ठिकाणी स्वतः ते निवडून आले असते आणि आणखीन पाच दहा जागा आपल्या या ठिकाणी वाढल्या असत्या. आणि आंबेडकर साहेब नुसतं महाराष्ट्राचं नाही तर देशाचे एक प्रमुख म्हणून त्या ठिकाणी नेते म्हणून त्यांना आपण या ठिकाणी पाहिलं असतं. मागं काय झालं ते झालं, जाऊ द्या, परंतु संविधान वाचवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी परत एकदा त्यांच्या सुद्धा काही कार्यकर्त्याला आम्ही सांगत असतो, आंबेडकर साहेबांनी महाविकास आघाडीमध्ये आलं पाहिजे, त्यांच्याने आपली भूमिका एकच आहे, संविधान आपण वाचवलं पाहिजे, त्यासाठी आपण सर्व लोकांनी एकत्रित येण्याची गरज आहे. हे मी आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. मागच्या काळामध्ये आपलं हे सभागृह आपण दिलेलं आहे, मागासवर्गीयाचे सभागृह दिलं, परंतु बाळूमामाचं एक सभागृह राहिलेलं होतं. आपण जर आमदार झालो असतो तर नक्कीच हे सभागृह आपण दिलं असतं, परंतु भविष्यामध्ये नक्कीच हे सभागृह आम्ही आपल्याला शंभर टक्के देऊ हे मी आपल्याला कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आणि आम्ही जे आता आलेलो आहे ते महाविकास आघाडी म्हणून तुमच्याकडे आलोय.
या ठिकाणी उद्धव ठाकरे गट आहे, राष्ट्रवादी आहे, पवार साहेब, ठाकरे साहेब, राहुल गांधी जे कोणाला उमेदवार देतील त्यांच्या मागं आपण राहायचंय. या ठिकाणी शिवसेनेची ताकद गेल्या वेळेस तिकडं होती, आता शिवसेनेची ताकद महाविकास आघाडी आलं तर आपली लीड किती वाढली हे वेगळं या ठिकाणी सांगायची गरज नाही. आणि ही आघाडी टिकवण्याचं काम आपण सर्वांनी या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणखीन आपल्या गावातले काही प्रश्न राहिले असतील ते सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आम्ही ते पूर्ण करू, एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आपल्या पाण्याचा जो प्रश्न आहे त्याच्याबद्दल मी बराच पाठपुरावा केलेला आहे, म्हणून त्याला माझी सगळी त्याची माहिती आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपण आता आमच्या गिरोलीच्या गावाच्या जवळ एक गाव आहे, मी त्यावेळेस ह्या इरिगेशन खात्याचा महामंडळाचा अध्यक्ष होतो. ते हे पद म्हणजे मंत्र्याच्या राज्यमंत्र्याच्या दर्जाच्या हिशोबाचं आहे. त्यावेळेस मी त्या गावामध्ये जाऊन सांगत होतो, परमिशन द्या, सर्वे करून द्या, ते काम होईल. आता आपल्याकडे पद नसताना, ती महामंडळाचं नसताना आता ती लोक मागं लागली, आता करा. परंतु जाऊ द्या, मागं काय झालं ते झालं. आता ही राहिलेली दोन तीन तलाव शंभर टक्के आपण या ठिकाणी पूर्ण करू, हे मी आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. दुपारचे बारा वाजले असताना सुद्धा आपण सर्वजण इथं उपस्थित राहिले त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो. भविष्यामध्ये सुद्धा राहिलेले तुमचे जे काही प्रश्न आहेत ते आम्ही मार्गी लावू, एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.